नमस्कार मित्रांनो, बघा आज आपण मी जागतिक अर्थव्यवस्था आणि समाजातील जे आर्थिक मुद्दे यांच्यावर व्हिडिओ बनवतो आणि माझं एक महेश सुतार या नावाने फेसबुक पेज आहे आणि मी बघा शेअर मार्केटवर म्हणजे पूर्ण शेअर मार्केटची सिरीज मी व्हिडिओच्या माध्यमातून तयार केलेली आहे. तर आमच्या चॅनलला, महेश फेसबुक या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा, मी आज तुम्हाला एक अशा विषयावर इन्फॉर्मेशन देणार आहे. तर चला आपण आजची इन्फॉर्मेशन जाणून घेऊ. आजचा विषय आहे बघा की म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करताना तुम्हाला कोणती काळजी घ्यायची, म्हणजे त्याच्यामध्ये बघा कुठले पॉइंट्स म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताना तुम्ही कोणती काळजी घेतली पाहिजे, कोणत्या फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे, तर हे खूप महत्त्वाचं आहे बघा. त्याच्यामध्ये पहिला पॉइंट आहे म्हणजे इन्व्हेस्टमेंट करत असताना तुम्ही कुठल्या ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करता, ते कंपनीचं रेटिंग, ह्या सर्व गोष्टी इन्व्हेस्टमेंट करत असताना खूप महत्त्वाचं आहे. तर चला मी आज काय बघा म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताना काळजी कुठली घ्यायची याच्याविषयी मी थोडेसे एक तुम्हाला पॉईंट काढलेले आहेत. तर बघा, पहिला पॉईंट आहे की म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताना तुमचे उद्दिष्ट ठरवा, म्हणजे की तुम्हाला किती वर्ष इन्व्हेस्टमेंट करायची आहे. त्याच्यामध्ये बघा 3 वर्ष, 5 वर्ष, आता 5 वर्षापेक्षा जास्त पण तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. बघा, याच्यामध्ये कसं असतं की तुम्ही उद्दिष्ट ठरवायचं म्हणजे काय की बाबा कोण काय मुलीच्या लग्नासाठी आतापासूनच प्लॅनिंग करतं अथवा मुलगी लहान असली तर तिच्या शिक्षणाचा खर्च हा आतापासूनच सेव्हिंग केला जातो. तर बघा, हे उद्दिष्ट ठरवणं खूप गरजेचं आहे. मग तुम्हाला 5 वर्षाची सेव्हिंग म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची का मग तुम्हाला 3 वर्षाची करायची, असे फंड ठरवत असताना तुम्ही उद्दिष्ट ठरवणे खूप महत्त्वाचे आहे. पुन्हा त्याच्यानंतर दुसरा जर पॉईंट बघितला तर याच्यामध्ये बघा जोखीम स्वीकारण्याची तयारी असली पाहिजे तुमची. कसं असतं माहिती आहे का, म्युच्युअल फंड हा थोडासा याच्यामध्ये दोन बऱ्याच टाईपचे फंड आहेत. म्हणजे तुम्ही सेफ फंडमध्ये बी इन्व्हेस्टमेंट करू शकता. म्हणजे कसं आहे की बाबा मी 5 वर्ष इन्व्हेस्टमेंट जर केली तर मला तो तेवढाच परतावा नियमितपणे येऊ शकतो. अथवा मग बघा, याच्यामध्ये कसं असतं की जोखीम स्वीकारण्याची पण तयारी पाहिजे इन्व्हेस्टमेंट करत असताना. बघा, ही एक काळजी घेतली पाहिजे की याच्यामध्ये कसं असतं की लोअर रिस्क डेप्ट फंड असतात. म्हणजे की बाबा याच्यामध्ये लोअर रिस्क म्हणजे कसं की कमी रिस्क म्हणजे की आणि जास्त तुम्हाला तेवढाच मेंटेन परतावा मिळण्याचे, की बाबा मी 5 वर्ष इन्व्हेस्टमेंट करत आहे आणि तेवढ्या माध्यमातून मला तेवढाच परतावा मिळेल. म्हणजे त्याच्यानंतर मॉडरेट रिस्क म्हणजे याच्यामध्ये मध्यमस्तरीय रिस्क असते, म्हणजे खूप कमी रिस्क म्हणजे परतावा म्हणजे हा आपण शेअर म्हणजे शेअर मार्केटवर फंड असतो. म्हणजे की मार्केट जर वाढलं तर तुमच्या फंडची बी प्राइस वाढणार, म्हणजे इन्व्हेस्टमेंट केले तुम्ही फंडमध्ये त्याचे इन्व्हेस्टमेंट पण वाढणार म्हणजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा की याच्यात हाय रिस्क फंड असतो. आता हाय रिस्क फंड काय असतो की याच्यामध्ये बघा तुमच्या स्मॉल जे कंपन्या आहेत की शेअर मार्केटमध्ये कसं असतं की तीन प्रकारच्या कंपन्या असतात. एक म्हणजे हाय कंपन्या, ज्या मजबूत कंपन्या आहेत, तर मध्यमस्तरीय कंपन्या, मग त्याला आपण नवरत्न दर्जाच्या कंपन्या असं म्हटलं जातं. मग त्याच्यामध्ये लो रिस्क कंपन्या. लो रिस्क म्हणजे बघा पेनी स्टॉक, ज्यांनी आत्ताच स्टार्टअप केलेले आहेत कंपन्या, त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करत असतो, त्याला लो रिस्क. म्हणजे कंपन्या जी स्टार्टअप करत असतात याच्यामध्ये रिस्क पण असते. मग त्याच्या माध्यमातून तो मॅनेजर तुमच्या फंडला तिथं मॅनेज करत असतो बघा. मग याच्यामध्ये बघा, <clears throat> आता तिसरा पॉईंट काय बघितला पाहिजे बघा, तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताना भरपूर मार्केटमध्ये कंपन्या आहेत. मग जसं की बाबा विविध प्रकारच्या कंपन्या आहेत. ICICIचा फंड आहे, ॲक्सिस बँकचा फंड आहे, त्याच्यानंतर HDFCचा फंड आहे, आदित्य बिर्ला ग्रुपचा फंड आहे, बजाजचा फंड आहे. तर याच्यामध्ये बघा त्या फंडचा इतिहास बघा, म्हणजे फंडचा इतिहास म्हणजे की आतापर्यंत त्या कंपनीचा इतिहास कसा आहे, त्याच्यासोबत किती लोक कनेक्टेड आहेत, किती लोकांनी इन्व्हेस्टमेंट केली, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि बघा चौथा पॉईंट आहे की फंडचे मॅनेजर बघा तुम्ही. एखाद्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताना त्या कंपनीमध्ये फंडचे मॅनेजर बघणे खूप महत्त्वाचे असते. मग त्या ठिकाणी तुम्ही फंड मॅनेजर बघणे पण खूप महत्त्वाचे असते बघा. त्याच्यानंतर एक्सपेन्शन रेशो म्हणजे व्यवस्थापन शुल्क, म्हणजे कंपनी तुमचा फंड मॅनेज करत असताना त्या फंडचं व्यवस्थापन कसे करते, फंड तुमचा शुल्क जो आहे म्हणजे तुम्ही जी इन्व्हेस्टमेंट करता ती व्यवस्थितरित्या इन्व्हेस्टमेंट म्हणजे फंड जो आहे ते मॅनेजर व्यवस्थितरित्या त्याचं व्यवस्थापन करतात का हे पण बघणं खूप महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट बघा, मी आता याच्यामध्ये.
दुसरा एक पॉईंट सांगणार आहे, ॲसेट अंडर मॅनेजमेंट बघा. याच्यामध्ये ॲसेट अंडर मॅनेजमेंट म्हणजे मी काय म्हणलो तुम्हाला, मार्केटमध्ये विविध प्रकारच्या म्युच्युअल फंडच्या कंपन्या आहे, पण त्याच्यामध्ये काय बघणं महत्त्वाचं आहे तर ॲसेट मॅनेजमेंट म्हणजे त्या कंपनीमध्ये किती लोकांनी फंड घेतलेत, किती लोकांनी इन्व्हेस्टमेंट केली. म्हणजे मग कसं असतं की समजा मार्केटमध्ये एखादी XYZ company, तर लोकांचा रेटिंग त्या कंपनीकडे जास्त असतो, म्हणून त्या कंपनीमध्ये बघा किती लोकांनी म्युच्युअल फंड घेतला आहे. जास्तीत जास्त घेतला असेल तर मग तुम्ही पण त्याच्यावर विचार केला, कारण जास्त घेतात म्हणजे त्यांच्याकडे काहीतरी रिटर्न चांगला देतात, हे महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात लास्टचा पॉईंट सांगतो की म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताना तुम्ही काय करा की रेटिंग बघा त्या कंपनीचं. मग रेटिंग कुठं बघू शकता तुम्ही, तर क्रायसल व्हॅल्यू रिसर्च म्हणून म्हणजे आणि मॉर्निंग स्टार या ठिकाणी म्हणजे वेबसाईट आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्या कंपनीचं रेटिंग बघू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त फॉलो करा. Thank you, धन्यवाद.